कर्जत तालुक्यातील मिरजगाव येथे नगर सोलापूर रोडवर शुक्रवारी दि चोवीस दुपारी एक वाजण्याच्या सुमारास महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या बसने अचानक पेट घेतला. या आगीमध्ये संपूर्ण बस जळून खाक झाली आहे. चालक आणि वाहक यांनी प्रसंगावधान राखल्यामुळे मोठी दुर्घटना टळली. या बसमधून सुमारे चाळीस प्रवासी प्रवास करत होते. याबाबत घडलेली घटना अशी: नाशिक आगाराची S T bus M H चौदा बी टी एकोणपन्नासशे बावन्न सकाळी सहा वाजता नाशिकवरून सोलापूरला जात असताना मिरजगाव बस स्थानकापासून पाचशे मीटर अंतरावर दक्षिणमुखी मारुती मंदिराजवळ आली असता बसच्या इंजिनमधून धूर निघत असल्याचे चालक संतोष टोपनदारे यांच्या निदर्शनास आले. बस थांबवली असता इंजिनच्या बाजूने बसने अचानक पेट घेतला. चालक आणि वाहकाने प्रसंगावधान राखत सर्व तातडीने खाली प्रवाशांना उतरण्यास सांगितले. काही वेळातच संपूर्ण एसटी बस जळून खाक झाली. स्थानिक नागरिकांनी आजूबाजूने पाणी आणून आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आग अधिकच भडकल्याने सर्व नागरिक बाजूला गेले. कर्जत नगरपंचायतचे अग्निशमन बंब आल्यानंतर आग विझवण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पाटील घटनास्थळी आले. त्यांनी नागरिक व पोलीस पथक यांच्या मदतीने रस्त्यावरील वाहतूक सुरळीत केली. बस पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. आर के एस न्यूजसाठी ब्युरो रिपोर्टर शफीक शेख, मिरजगाव.